श्री स्वामी समर्थ. श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागपंचमीचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे. यंदा एकोणतीस जुलै म्हणजेच आज नागपंचमी आहे. शास्त्रानुसार या दिवशी नागांची पूजा केल्याने व्यक्तीला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. तसेच आध्यात्मिक शक्ती, संपत्ती प्राप्त होऊन अन्य इच्छा पूर्ण होतात. या दिवशी काही विशेष उपाय देखील फायदेशीर ठरतात. नागपंचमीच्या दिवशी कालसर्पदोषाने पीडित लोक भगवान शंकरांची विधिवत पूजा करतात आणि विशेष मंत्रांचा जप करतात. या पूजेचे फलित म्हणजे कालसर्पदोषातून सदर व्यक्तीची सुटका होते. परंतु कालसर्प पूजेसाठी तीर्थक्षेत्र जाणे, पूजा करणे सर्वांना शक्य होईलच असे नाही, असे परवडलेच असे नाही. यासाठी ज्योतिषशास्त्राने काही मंत्र दिले आहेत, त्याचा जप विशेषतः नागपंचमीला करावा. कालसर्पदोष किंवा राहूच्या शांतीसाठी उपासना करण्यासाठी ओम नवकुले विद्यामहे विषदंते धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात या नाग गायत्री मंत्राचा जप कालसर्पदोष दूर करण्यात प्रभावी ठरतो. या दिवशी नागपंचमीला ओम नमः शिवाय आणि ओम नागदेवताय नमः या मंत्राचा जप देखील उपयुक्त ठरतो. या मंत्राचा जप दिवसातून एकशे आठ वेळा करावा. kalsarp आणि नागपंचमी यांचा परस्पर संबंध. श्रावण शुद्ध पंचमीला साजरी होणारी पंचमी ही नागांना समर्पित असून या दिवशी नागांची पूजा श्रद्धेने करावी. वेद आणि पुराणात नागांची उत्पत्ती कश्यप ऋषींपासून झाल्याचे मानले जाते. शास्त्रानुसार ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या नागावर लोभ दिसून येतो. पुराणात भगवान सूर्याच्या रथाचा बारा नागांचा उल्लेख आहे. भगवान श्रीकृष्णाचे शेषनागावरील प्रेम कुणापासून लपलेले नाही. ब्रह्मदेवानी नागांना वरदान दिले आणि नागपंचमीला त्यांची पूजा केली जाईल असे सांगितले. त्यामुळे नागपंचमीचा हा सण खूप महत्त्वाचा आहे. सर्व देवतांचा नागाप्रती असलेला लोभ पाहता कुंडलीतील सर्पदोष दूर करण्यासाठी नागपंचमी या तिथीची निवड केली जाते व त्या दिवशी वरील उपाय केले जातात. नागपंचमीबरोबरच पुढील नियम पाळावेत. या दिवशी मातीपासून फुले, फळे, धूप, दिवे आणि इतर विविध रूपांनी साप बनवून त्यांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी विशेषतः संतान प्राप्तीसाठी, kalsarpdosh, कुष्ठरोग, क्षयरोग दूर करण्यासाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कोणत्याही प्रकारच्या भयंकर दुःखापासून मुक्ती मिळावी यासाठी पूजा केली जाते. नागपंचमीला खालील उपाय नक्की करा. असे मानले जाते की ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पयोग आहे त्यांनी श्रावण महिन्यात विशेषतः नागपंचमीच्या दिवशी रुद्राभिषेक करावा. त्यानंतर गरजू ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तीला दान धर्म करावा.
ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील कालसर्पदोष असल्यास नाशिकचे पवित्र ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्यास कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्या व्यक्तीने गळ्यात आठ, नऊ आणि दहा मुखी रुद्राक्ष धारण करावे. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप नियमितपणे करावा. ज्यांना कालसर्पदोष शांती करणे परवडणार नाही अशा लोकांनी कालसर्पदोष निवारण स्तोत्र नागपंचमीला म्हणावे असे ज्योतिषशास्त्र सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यात राहू केतूच्या मंत्राचा नियमित जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभावही कमी होऊ शकतो. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.